वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना बच्चू कडू यांनी धरले धारेवर. शेतकऱ्यांच्या शेतातील रोहित्र एक एक महिना दुरुस्त का होत नाही यावर बच्चू कडू यांनी अधिकाऱ्यांना सुनावले खडे बोल. मी सांगितलं तेव्हाच लाईन दुरुस्त होते, त्यामुळे बच्चू कडूंना उद्यापासून आमदार नाही वायरमॅन करा, माझी वायरमॅन म्हणून पाटी लावा. विदर्भातील देवेंद्र फडणवीस मंत्री असताना एवढं लूज प्रशासन का वागत आहे? प्रशासनावर मंत्र्याचा प्रभाव का नाही? बच्चू कडूंचा संतप्त सवाल.
वासनीची. मग ह्या वासनीची एसीची लाईन 8 दिवसापासून बंद आहे. मी तुम्हाला मॅसेज केला, तुम्ही नंतर त्याच्यावर कारवाई केली, बरोबर आहे? तुम्ही कारवाई केल्याचं मला मॅसेज पण केला. पण माझं म्हणणं असं आहे अधीक्षक साहेब, मला वायरमन म्हणून उद्या हे कर, बच्चू कडू वायरमन. अबे लिहिना मॅटा
नाही, ठीक आहे, मी काम करतो. मग तिथं उद्यापासून ती यंत्रणा कशी हे करते का मला फीडबॅक
वायरमन बच्चू कडू उद्यापासून आमदार नाही वायरमन. अरे हे याच्या मानानं यांना तुमचा लाईनमन जगत नाही साहेब.
फीडबॅक तर करा.
कोणता लाईनमन काम करून राहिला, कुठं चालला? सगळे 2 नंबरचे धंदे. याचं बिल जास्त दाखव, याचं कमी दाखव. सगळ्या मोठ्या प्रॉपर्ट्या तपासा आणि त्याची बिलं दाखवा मला. सगळ्या मोठ्या प्रॉपर्टी त्याची बिलं बरोबर कमी येते आणि त्या बिलाचा भार त्या भागातल्या गरीब लोकांवर काढतात. मोठे मोठे मंगल कार्यालयाला बिलं दाखवा ना, तपासा ना. 8 तर मंगल कार्यालय तपासा ना तुम्ही. तो सगळा भार गरीबावर कव्हर करतात हे लोक, खालची यंत्रणा. मग कामच करायचं नाही.
म्हणजे त्या फॉल्टमुळे आला, ते गार्डिंग लागली त्याच्यामुळे झाला, तसा यायलाच नाही पाहिजे तसं.
अजूनही खोटं बोलतोय मी, सगळं प्रकरण माहीत आहे बाबा मला.
हो सर, माहिती आहे सर.
फिरून खोटं बोलून ना तर मग मी चढन अंगावर.
नाही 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 सर, नाही नाही, बरोबर आहे सर. करंट नाही यायला, करंट नाही यायला पाहिजे.
लबाड बोलू नका, सरळ सरळ स्पष्ट सांगा.
नाही, जो जो कोणी दोषी असेल ना त्याचा प्रस्ताव द्या, ते ॲक्शन घेऊ ना आपण. कशाला हे करता?
ठीक आहे सर, तो EI report आलेला आहे, इन्व्हेस्टिगेशनच्या लेवलवर EI रिपोर्टमध्ये काही आमच्या लेवलवर
हा, मग त्या EI रिपोर्टमध्ये काय लिहिलं आहे? नाही, काय लिहिलं त्या EI रिपोर्टमध्ये?
महावितरण दोषी म्हणून.
मग महावितरणचा कोणतरी दोषी असेल ना त्यामध्ये, तिथलं आहे सेक्शन इंजिनियर असेल, लाईन स्टाफ असेल, कोणतरी असेल ना, त्याचा प्रस्तावित करा कारवाई.
नाही निलंबित तर इन्क्रीमेंट पार करा.
बरं, काहीतरी करा, पण चार्जशीट तर करा मग.
काहीच कारवाई करत नाही तुम्ही. जोऱ्यानं बोललं तर 353 करताय, लगेच गुन्हे दाखल करताय. केबल वाजवला तर तुम्ही रिपोर्ट करताय. इथं माणसं मरते तर तुम्हाला कदर नाही वाटत.
त्याचा द्या प्रस्ताव.
ते चांगलं नाही आहे, हे बरोबर नाही आहे. आणि हे अशा प्रकरणं पाहून घ्या शृंगारे, तुमच्या एवढ्या तक्रारी आहे, तुमच्या खालचे अधिकारी काम. तो सोनोने कुठं आहे? आशेगावाला सोनार कुठं आहे?
त्यामुळे SDO बोलवले.
हे सगळं आलिशान आहे तुमचं, AC सुरू आहे, फॅनही सुरू आहे. आणि आम्हाला कुठं आहे तुम्ही सांगा? किती डाव लाईन जाते हो गावातली? शहरातली लाईन जाते का? शहरातली लाईन कोण नाही जात आणि गावातलीच लाईन कोण जाते सांगा ना. आम्ही का चोर आहे का?
शहरातल्या लाईन किती डाव जाते त्याचा हिशोब द्या मला 8 दिवसाचा, आणि गावातल्या लाईन किती डाव जाते. तुम्ही आम्हाला चोरच समजलाय.
आम्ही गावातले
विचारा किती डाव जाते तर विचारा.
आम्ही मराठी
प्रत्येक गावातल्या लाईनचं मी तुम्हाला, मी तर आता माणूस ठेवले एक जण, प्रत्येक मोठ्या मोठ्या गावात माणूस ठेवला, लाईन गेली का मला मेसेज पाठवतो.
सगळं सबस्टेशनवर तिकडे.
काही इन्स्ट्रक्शन
अहो थोडा पाऊस आला, असा वादळ जरी आला, झपाटा का लाईन चालली जाते. शहरात जाते लाईन, शहरात कोण नाही लाईन जात? काय थांबवलं?
साहेब असे
मी काय म्हटलं, तुम्ही काय म्हणत देता येत नाही, नवीन काहीतरी नियम आला.
एक भाऊ ते एक सर्क्युलर होतं त्याच्या नाही, म्हणजे आता काल परत झालं सर भाऊ आमचं पुन्हा आम्ही ते सँक्शन पण त्याचं चालू केलं 1.3, पण बाकीचं पूर्ण बंद आहे भाई.
10 दिवस झाले ना, मग आता यांचं कधी करणार आहे?
साहेब 3 महिन्यापासून अर्ज होते साहेब आमचे
झालं करून होतं आता गेलं की इकडे.
3 महिन्यापासून अर्ज आहे म्हटलं ठेवले टेबल.
सोनारजवळ, 3 महिन्यापासून सोनार साहेबाजवळ.
आता इकडून मी इकडून गेल्यावर यांना
मग सोनार साहेब
काल पाठवले सोनार साहेबांना.
काल पाठवले सोनार साहेबांना.
आजची मीटिंग पाहू.
करून घेतो सगळं.
हो, अजूनही त्याचा प्रस्ताव आला नाही.
हो.
आम्ही मोटर टाकल्या विहिरीत, धूर निघाली आहे भली भली.
सोनार त्याचं लवकर काढा, नाही तर त्याला आम्हीच शकतो तिथे काम करायला.
आता त्याच्यातून ओढा लागते आम्हाला.
आम शेतकरी सांगते, खालचा माणूस वरते सांगत नाही. इमानदारीनं मला सांगा, मग तुमचे एवढे जर हे सगळी लिंक आहे, हे खालचे करते काय तिकडे? वायरमॅननं सांगायला पाहिजे, लगेच मॅसेज करायला पाहिजे तर बाबा ही डीपी जडलेली आहे, तुमच्या अभियंत्याला सांगा, शाखा अभियंत्याला सांगा, शाखा अभियंता कार्यकारीला सांगा, व्यवस्था करा. एका दिवसाचं काम नाही कसं आहे. मग रिपोर्टिंग करायला तुमचे 8-8, 15-15 दिवस जातं. माराव नाही का द्यायला सांगा बरं, माराव नाही का सांगा ना मला. चुकीचं आहे. काय करायचं? तुम्ही काय करता? तुम्ही आढावा घेत नाही, काहीच नाही.
Loknayak news.